मित्रांनो, Shalini Bhakti Sagar Kathaमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने जाणून घेणार आहोत संकष्टी चतुर्थीला करा हा एक उपाय. तर गणपती ही इच्छापूर्ती करणारी देवता म्हणून आपण तिला सुखकर्ता आणि दुःखहर्ता म्हणतो. बाप्पाचा आशीर्वाद मिळावा म्हणून संकष्टीला उपवास व उपासना देखील करतात. याच उपासनेसाठी एक भाग म्हणून इच्छापूर्तीसाठी ज्योतिषशास्त्राने एक सोपा उपाय सांगितला आहे. संकष्टी चतुर्थीला तिथीला हा उपाय जरूर करावा, त्यामुळे कार्यसिद्धी अर्थात इच्छापूर्ती होते असे ज्योतिष्य सांगतात. हा उपाय कोणता आहे तो आपण जाणून घेऊया. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी उपास आणि आपण करतोच, त्यात उपासनेची भर म्हणून सायंकाळी चंद्रोदयापूर्वी पुढील उपाय करावा. संकष्टी चतुर्थीच्या तिथीला चंद्रदर्शन घेऊन मगच उपास सोडण्याची प्रथा आहे. त्यानंतर त्यानुसार चंद्रदर्शनाचा आधीचा काळ अर्थात सायंकाळची वेळ जेव्हा आपण कामावरून घरी येतो तेव्हा हा विधी करावा. बाहेरून आल्यावर कोमट पाण्याने आंघोळ करावी, त्यामुळे दिवसभराचा शीण जातो आणि मन ताजेतवाने होऊन पूजेसाठी सज्ज होतात. त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करावे, देवपूजा करावी. बाप्पाची मूर्ती तामणात घेऊन पाणी किंवा दूध पळी पळी घेत गणरायाला अथर्व शीर्ष म्हणत अभिषेक करायचा. त्यानंतर मूर्ती स्वच्छ धुवून पुसून देवघरात ठेवावी. गंध अक्षदा लावाव्या. जास्वंदाचे फूल गणपती बाप्पाला खूप आवडतं म्हणून जास्वंदाचे फूल व्हावे. दुर्वाची एकवीस जोडी तरी अर्पण करावी, एकवीस नसणार तर एक जोडी तरी अर्पण करावी. गूळ खोबरे मोदकाचा तसेच उपवास सोडताना जे अन्न ग्रहण करणार आहोत ते ताटाचा नैवेद्य दाखवा. मनोभावे देवाची पूजा करावी. मनोमन आपले प्रश्न, समस्या, अडचणा देवाला सांगाव्यात आणि इच्छापूर्तीसाठी प्रार्थना करावी. त्यासाठी मंगलमूर्ती विघ्नहरा विघ्ननाशका कृपा करा हा मंत्र शांतपणे एकशे आठ वेळा तुम्हाला म्हणायचा आहे. जर तुमच्या मुलांना नोकरी लागत नसणार, मुला मुलींचे लग्न जुळत नसणार, कोणत्याही कामात अडथळे येत असतील, प्रगती होतच नसणार, तर तुम्हाला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना मग मंगलमूर्ती विघ्नहरा विघ्ननाशका कृपा करा हा तुम्हाला मंत्र बोलायचा आहे. परत ऐकून घ्या मंत्र, मंगलमूर्ती विघ्नहरा विघ्ननाशका कृपा करा हा मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. मोठी अडचण येत असेल किंवा मन शांत नसेल तर हा साधा सोधा उपाय मनोकामना पूर्ती करण्यासाठी रोज करावा. गणपती ही इच्छापूर्ती करणारी देवता असल्याने या उपायाची प्रचिती आहे. अर्थात उपासनेत आपले समर्पण तेवढेच पाहिजे, म्हणून हा उपाय तुम्ही नक्की करावा. या उपायाने मनातल्या सर्व इच्छा लगेच पूर्ण होतात. तर असा हा उपाय मी तुम्हाला सांगितला आहे मित्रांनो. तर अजून आपण एक उपाय करूया. तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला दुर्वा आणि हळदीचे अकरा गुंठे पिवळ्या कपड्यात बांधून घरातील मंदिरात ठेवाव्या आणि दहा दिवस अखंड पूजा करावी आणि ही पोतली घराच्या किंवा दुकानाच्या चिज तिजोरीत ठेवावी तर पैसा येऊ लागतो. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपतीला पंचामृताने अभिषेक करावा. गणपती बाप्पाला सजवून त्यांना वस्त्रे, फुले, हार, सुपारी, जनेऊ, लाडू, घारग्या या उपायाने जर आपण असे केले तर सर्व दुःख दूर होते. तर मित्रांनो, हा उपाय नक्की करा. गणपती बाप्पाला प्रसन्न करण्यासाठी तुम्ही शंभीचा एक पान नक्की अर्पण करा. हिरवे मूग दानमध्ये द्या. जर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हिरवे मूग जर आपण अर्पण केले गणपती बाप्पाला आणि दान म्हणून दिले तरी पण मुला मुलींचे लग्न जुळतं आणि आपल्या जीवनामध्ये हरे भरे राहते. तर हा उपाय केल्याने जीवनातील सर्व समस्या दूर होतात. जय श्री गणेशा. कमेंट्स करून चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. जय श्री गणेशा.